बातमी रायगडमधून. नाताळच्या सुट्टीमध्ये किल्ले रायगडाला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप मोठी आहे. सध्या रायगड किल्ला पर्यटकांच्या गर्दीनं फुलून गेलाय. यात शिवभक्तांप्रमाणे शैक्षणिक सहली देखील रायगडावर आलेल्या आहेत. केवळ लहान मुलं किंवा तरुणच नव्हे तर रायगडला भेट देणाऱ्या मध्ये वयोवृद्ध नागरिकांचा देखील समावेश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होत किल्ल्याची खडानखडा माहिती घेत या सगळ्यांनीच पर्यटन केलंय. स्वराज्याच्या राजधानीवरील इतिहासाच्या खुणा आहेत, पर्यटक धन्य होत आहेत. छत्रपतींचा जय जयकार करत दररोज हजारो पर्यटक रायगडला भेट देत आहेत.
महाराजांचा इतिहास मी शाळेतील इतिहासाच्या पुस्तकात वाचलेला होता. ह्या मला वाटत होतं वर्णन केल्यानंतर हा रायगड किल्ला कसा असेल आणि प्रत्यक्ष आम्ही आज शैक्षणिक सहल आमची ह्या रायगड किल्ल्यावरती आलेले आहे. सर्व विद्यार्थी खूप आनंदी होते, कारण सर्व विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात हा रायगड किल्ला बघायचा होता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा इतक्या संकटांना सामना करून हा रायगड किल्ला बांधलेला आहे, म्हणून खूप भारी वाटतंय रायगड किल्ला बघायला.
शिवाजी महाराजांनी हा किल्ला जो आहे तो अत्यंत खूप सुंदर प्रमाणे राजकारभार केला. तसेच येथील सर्व राणी महाल, बाजारपेठ, टकमक टोक, महादरवाजा, हत्ती तलाव अगदी सुंदर असा परिसर आहे. अगदी निसर्गरम्य असं वाटतंय. आम्ही येताना रोपवेने आलो, अगदी भारी वाटलं. कोणत्याही प्रकारचं मला असं वाटलं नव्हतं की मी कधी रायगड बघेल, पण आज प्रत्यक्षात रायगडाचं दर्शन झालं.
रायगडावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूया.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर सध्या पर्यटकांबरोबर शालेय विद्यार्थ्यांचीही गर्दी फार मोठी पाहायला मिळत आहे. सध्याचे हे दृश्य आहेत. मी सध्या आहे होळीच्या मालावरने. आपण पाहू शकता मोठ्या संख्येने जे आहे ते शालेय विद्यार्थी बरोबरच पर्यटक जे आहेत ते किल्ले रायगड पाहण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. एकंदरीत आता आपण पाहिलात तर सध्या शालेय सहलींचा हंगाम चालू आहे आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी जे आहेत ते इतर ठिकाणी न जाता किल्ले रायगडावर शिवाजी महाराजांचा जिवंत इतिहास अनुभवण्यासाठी आणि पाहण्यासाठी शिक्षक देखील त्यांना घेऊन येत आहेत. पाठ्यपुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा अभ्यास या ठिकाणी येऊन प्रत्यक्षात अनुभवताना विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.